हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो आज आम्ही फिरणार आहोत Nashik मधल्या पंचवटी येथे आणि इथल्या सगळ्या Historical places आपण आज फिरणार आहोत. माझ्याबरोबर तुम्हालासुद्धा दाखवणार आहे Nashik शहर. सो चला फिरूया आणि तुम्हालासुद्धा बघायला खूप जास्त आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा.
सो आता सकाळी आम्ही आलेलो आहोत मस्त अशी मिसळ खायला. तुम्हाला मी म्हणलं होतं की Nashik ची मिसळ मला खायची आहे, कारण खूप ऐकलं आहे Nashik च्या मिसळबद्दल आणि मला खायची खूप इच्छा होती आणि ते पण Nashik ला येऊन. आणि फायनली आज आम्ही Nashik ला येऊन छान मस्त सकाळची मिसळ खाणार आहोत नाश्त्यामध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहोत गवारे मामांची मिसळ खायला. सो ही इथली खूप जास्त फेमस आहे असं मी ऐकलेलं आहे आणि इथे लिहिलेलं पण आहे की अठरा वर्षापासून यांची मिसळ खूप जास्त फेमस आहे. सो आता मी इथे आलेलो आहोत, तुम्हाला दाखवते पण मी. आणि मस्त त्यांचा जो एरिया आहे ना हा, तो इतका छान आहे ना सगळा, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. सो चला आता पटकन आपण मिसळ घेऊया आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मला तर प्रचंड भूक लागलेली आहे, त्यामुळे मस्त आता मिसळवर ताव मारणार आहोत आम्ही सगळेच. सो चला. सो आता आम्ही मिसळ खायला बसलेलो आहोत आणि यांचं जे हॉटेल आहे हे छान असं सिम्पल आहे पण स्वीट आहे. इंटेरियर मस्त केलेलं आहे, सिम्पलच आहे पण इथली मिसळ जी आहे त्याची टेस्ट खूप जास्त छान आहे, फेमस आहे असं मी ऐकलेलं आहे. सो बघूया आता. आणि इकडे वडा रस्सा पण मिळतो आणि मिसळसुद्धा मिळते. सो मम्मी आणि पप्पांनी वडा रस्सा मागवलेला आहे. बाकी मी, प्रतीक आणि रोनित आम्ही तिघं जे आहोत त्यांनी छान मिसळ मागवलेली आहे. आणि आमच्याबरोबर विहिका पण मिसळ खाणार आहे. हो ना विहिका, मिसळ खायची? हां, हाय कर ना सगळ्यांना. हाय. सो इकडे मागवलेला आहे मस्त असा वडा रस्सा आणि दोन प्लेट वडा रस्सा आलेला आहे इथे. रस्सा, वडा, शेव, थोडे वर शेंगदाणे आहेत तळलेले, त्याच्यानंतर सोनपापडी आहे, पापड आहे, पाव पाव आहे सॉरी पापड आहे, दही, कांदा, लिंबू वगैरे सगळं दिलेलं आहे छान. आणि मम्मी आणि पप्पांनी मागवलेला आहे वडा रस्सा आणि आम्ही तिघांनी मागवलेली आहे मस्त अशी मिसळ. तर मिसळ पण आली बघा आता.
एक छोटंसं ताट घ्या ना.
तर सगळ्यात आधी आम्ही गेलो Nashik शहरातील पंचवटी येथे खूप प्रसिद्ध आणि ऐतिहासिक मंदिरामध्ये, ज्याचं नाव आहे काळाराम मंदिर. या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता ह्यांच्या काळ्या पाषाणातील मूर्त्या होत्या आणि म्हणूनच या मंदिराला काळाराम मंदिर असं नाव पडलं. आणि काळाराम मंदिर म्हणलं की आठवतो तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काळाराम मंदिर सत्याग्रह. सो तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह करून समाजातील सर्वांना प्रवेश मिळवून दिला, जेणेकरून समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाणार नाही, सर्वांना समान न्याय मिळेल. आणि हा सत्याग्रह दोन मार्च एकोणीसशे तीस साली चालू झाला आणि पुढे पाच वर्ष तो चालू राहिला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला हा सत्याग्रह अगदी सगळ्यांच्या लक्षात राहण्यासारखा आहे. आणि जेव्हा मी Nashik ला जाण्याचं ठरलं आमचं, तेव्हापासूनच मला हे मंदिर बघण्याची खूप जास्त उत्सुकता होती.
सो आता आम्ही Nashik चे सगळ्या हिस्टॉरिकल मंदिरं, प्लेसेस वगैरे बघायला निघालेलो आहोत. आणि सगळ्यात आधी तर मी काळाराम मंदिर बघितलं, तुम्हाला दाखवलंच तसं, आणि त्याची हिस्ट्री पण तुम्हाला सांगितली. सो खरंच खूप छान वाटली हिस्ट्री. आणि आता इथे काळाराम मंदिराच्या बाहेरच भरपूर सारे रिक्षावाले असतात असे, आणि ते आपल्याला पूर्ण इथल्या जवळपासच्या सगळ्या हिस्टॉरिकल प्लेसेसची टूर देतात, प्लस त्याच्याबरोबर ते इन्फॉर्मेशनसुद्धा देतात. सो त्याच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात सुद्धा. तर आता आम्ही तशीच एक रिक्षा घेतलेली आहे आणि ते आता आम्हाला घेऊन आलेले आहेत. कुठे आलो आहे आपण आता?
ते रामाची पहिली
अ, पर्णकुटी. आता आम्ही पर्णकुटीच्या इथे आलेलो आहोत. सो इथे खरं तर आम्ही जे जिथे आलेलो आहोत पर्णकुटी, तर तिकडे श्रीराम जेव्हा वनवासाला निघालेले होते तेव्हा ते अ, इथे जंगल होतं आणि जंगलामध्ये त्यांनी एक छोटीशी कुटी बांधलेली होती, कुटिया म्हणतो ना आपण, ती बांधलेली होती आणि त्या कुटीलाच यांनी नाव दिलेलं आहे इथे पर्णकुटी. अ, सो सगळ्यात पहिल्यांदा श्रीराम इथे राहिले होते वनवासाला निघताना. तर चला तुम्हाला दाखवते.
त्यानंतर ही ती जागा आहे जिथे रावणाने सीतामातेचं अपहरण केलं होतं. सो खरं तर आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा इथल्या मंदिराचं काम चालू होतं आणि तिकडे हे जे म मूर्त्या ठेवलेल्या दिसत आहेत तुम्हाला, हे मंदिराच्या बाहेर ठेवलेल्या होत्या आणि हे गुरुजी आम्हाला सगळी हिस्ट्री सांगत होते की नक्की सीतामातेची मूर्ती इथे काय आहे, रावणाची मूर्ती इथे का आहे. खरं तर तुम्ही भारतामध्ये जिथे कुठे बघाल तिथे राम राम लक्ष्मण सीता अशा तीन मूर्त्या दिसतात, पण ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल फक्त रा सीतामातेची मूर्ती आहे आणि रावणाची मूर्ती आहे, कारण इथूनच सीतेचं अपहरण झालं होतं आणि म्हणूनच इथे सीतेची एकटी अशी मूर्ती इथे इथे तुम्हाला बघायला मिळते.
आणि सो आत्ता आपण इथे आलेलो आहोत जिथे लक्ष्मणाची तपश्चर्याची जागा होती आणि इथेच मेन म्हणजे शूर्पणखाचं नाक का नाक कापलेलं होतं. सो हीच ती जागा आहे आणि रामायणाच्या ह्या सगळ्या गो गोष्टी आम्हाला समजतायत ना, सो बघायला खूप छान वाटतंय आणि एक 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 ठिकाणं खरं तर. सो चला दाखवते तुम्हाला मी. तुम्ही बघू शकता इथे त्यांनी स्टॅच्यू केलेला आहे शूर्पणखाचं नाक कापतानाचा आणि त्याच्यावरून आपल्याला सगळी हिस्ट्री इथे समजेल आता पुढे गेल्यावर. जसं जसं मी तुम्हाला दाखवेल तुम्हालाही बघायला खूप मजा येईल. सो चला. आहे ना असा बोर्ड सुद्धा लावलेला आहे जिच्यावर लिहिलेलं आहे की तपोवन ही अशी जागा आहे ज्या ठिकाणी लक्ष्मणजी लक्ष्मणजींनी रावणाची जी बहीण होती शूर्पणखा तिचं नाक कापलेलं होतं. तुम्हाला माझ्या मागे स्टॅच्यू दिसत असेल. आणि प्लस नाश इथे नाक कापलं होतं म्हणून ह्या शहराचं नाव Nashik असं पडलेलं आहे. सो इथे अशी ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे जी मी तुम्हाला वाचून दाखवली. तर चला.
आणि ह्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळते ती म्हणजे श्री लक्ष्मणजी यांची शेषनाग अवतारातली मूर्ती. सो येस, पंचवटीतल्या अशा सगळ्या Historical places आम्ही फिरलो आणि इतकं छान वाटलं सगळ्या गोष्टी बघायलासुद्धा. तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.